नमस्कार मंडळी, मागच्या 2 आठवड्यांमध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे घडलंय ते बघून खरंच असं वाटतंय की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान नावाचं शस्त्र महाराष्ट्राला आणि या देशाला देऊन सर्वात मोठी चुकी केली. संविधान हे शस्त्र कशासाठी होतं? त्याचं मेन कारण जे होतं ते या देशाच्या तळागाळामध्ये जे सामान्य जनता आहे, जी खालची जनता आहे, जी वरची जनता आहे, जी गरीब जनता आहे, जी श्रीमंत जनता आहे, सर्वांचं एकसाथ प्रगती व्हावी, विकास व्हावा आणि जेणेकरून पूर्ण देशाचं आणि पूर्ण महाराष्ट्राचा विकास व्हावा. पण जे काय राजकारणात चाललंय ते बघून मला खरंच वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चुकीच्या लोकांना संविधान नावाचं एक महान शस्त्र दिलं. मी असं का बोलतोय? कारण तुम्ही मागच्या आठवड्यामध्ये या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये काय चाललंय ते बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. पहिली गोष्ट, महाराष्ट्राच्या राजकारणात चालू आहे की विधानसभेमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे रमी खेळत होते, जंगली रमी खेळत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विधानसभेच्या लॉबीमध्ये भाजपाचे आमदार Gopichand Padalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Jitendra Awhad यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. आणि ह्या दोनच मुद्द्यांवरती मागच्या 5-6 दिवसांपासून संपूर्ण राजकारण फिरतंय. का? या राजकारण्यांना, या नेत्यांना सामान्य जनता दिसते की नाही? या महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला ज्या मूलभूत सुविधा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, पाणी, स्वच्छ पाणी हे मिळतंय की नाही? याच्याकडे कुणाचं लक्ष आहे की नाही? रस्त्यांची अवस्था कशी आहे? पाऊस पडलाय, रस्त्यावरती खड्डे झालेत, तुमच्या गटारं तुंबलीत, जिकडे बघावं तिकडे विमल खाऊन अख्खे रस्ते लाल करून ठेवलेत, जिकडे बघावं तिकडे मराठी माणूस मागे पडत चाललाय, मराठी माणूस मुंबईच्या बाहेर निघत चाललाय, कल्याण डोंबिवलीकडे बसत चाललाय. या गोष्टींकडे या महाराष्ट्रातील राजकारण्यांचं लक्ष का नाहीये? ठीक आहे, मान्य केलं विधानसभेमध्ये बसून जंगली रमी खेळणं हे चुकीचं आहे, मान्य केलं. विधानसभेच्या लॉबीमध्ये भांडणं करणं चुकीचं आहे, हे पण मान्य केलं. पण आता काय चाललंय? आता विधानसभेचे जे सचिव आहेत त्यांनी आता एक समिती बसवली आणि शोध लावतायत की माणिकराव कोकाटे यांची व्हिडिओ कुणी बनवली. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे Gopichand Padalkar यांचे कार्यकर्ते यांना जामीन भेटला. जामीन भेटल्यानंतर मुंबईच्या कळंबोलीमध्ये त्यांची मिरवणूक काढण्यात आली. गळ्यामध्ये हार घालून, ढोल ताशा वाजवून ते बिंडोक जे तरुण मुलं आहेत त्यांना काही कामधंदे नाही आहेत, ते तरुण मुलं त्या गुंडाची, त्या कार्यकर्त्याची मिरवणूक काढतायत. म्हणजे हेच महत्वाचं आहे का या राज्यासाठी? हे सोडून खरंच काहीच नाहीये का? आपण खूप प्रगती केली आहे का?
1947 साली चायना आणि भारताची जर तुम्ही अर्थव्यवस्था बघितली, तो चीन, त्याला आपण त्या कोरोना व्हायरसला जन्म दिल्यामुळे शिव्या घालतो, त्या चीनची अर्थव्यवस्था भारताच्या अर्थव्यवस्थेच्या खूप मागे होती. पण आता या घडीला चायना भारताच्या अर्थव्यवस्थेच्या खूप पुढे निघून गेलाय. त्यांची अर्थव्यवस्था खूप मोठी झाली आहे. जर तुम्ही चायनाला गेलात, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये स्वच्छता आहे. कुठे तुम्हाला रस्त्यावरती खड्डे दिसणार नाहीत, कुठे तुम्हाला दिसणार नाहीत की कोणीतरी विमल खाऊन, पान मसाला खाऊन रस्त्यावरती थुकलंय. तिकडे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू झालाय. बुलेट ट्रेन आहे. आपल्याकडे काय आहे? आपण काय केलंय? आपण जिकडे बघावं तिकडे राजकारणामध्ये तेच चालू आहे की आम्ही 5 वर्ष राजकारणामध्ये होतो, आम्ही असं असं केलं. मग आपण समोरच्याला बोलतो, समोरचा बोलतो की आम्ही मागच्या एक, आम्हाला तर एकच वर्ष झालंय सत्तेमध्ये येऊन, तुम्ही आम्हाला का नावं ठेवता? मी महान, तो खालच्या दर्जाचा, मी मोठा, तो भ्रष्टाचारी, त्याने असं केलं, त्यांनी तसं केलं. अहो पण तुमच्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसं अजून सुद्धा शाळेमध्ये मराठी मुलींवरती अत्याचार होत आहेत. अजून सुद्धा मराठी माणसांना रोजगार नाहीये. अजून सुद्धा मुंबईमध्ये मराठी माणूस दिसत नाहीये. अजून सुद्धा तुम्ही जे पुलं बांधली आहेत, जे रस्ते बांधलेत, ते रस्ते चांगल्या दर्जाचे नाहीयेत. रस्त्यावरती खड्डे पडलेत. पाऊस पडला तुमची नदीवरची पुलं वाहून जात आहेत, डोंगर घसरतायत, माणसं मरतायत. लोखंडी पुलं, आता मागे पुण्याला घटना घडली, तो लोखंडी पूल तुटला. तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये आणि तुम्ही ह्या फालतू राजकारणामध्ये अडकलात की कोकाटे यांची व्हिडिओ शूट कुणी केली, नंतर गोपीचंद आणि जितेंद्र यांच्यामध्ये भांडणं का झाली, कार्यकर्ते का भडकले, ठाकरे बंधू एकत्र आले, एकत्र आले चांगले, कोकाटे जंगली रमी खेळले हे चुकीचं आहे, मान्य केलं, पण महाराष्ट्राच्या जनतेसाठी तुम्ही काय करताय? तुम्ही काय पावलं उचललीत? तुम्ही फक्त आम्ही 5 वर्ष आलो मग लगेच परत वोटिंगच्या वेळी बाहेर जायचं, लोकांना पैसे द्यायचे आणि तुम्ही पण, तुम्हाला पण काय बोलायचं, तुम्ही महाराष्ट्रातील काही जनता अशी बिनडोक आहे की एका मतासाठी 500, 1000, 1500, 2000 रुपये घेऊन स्वतः तुमची लाज विकता तुम्ही त्या नेत्यांकडे, आणि मग तुम्ही तुमची लायकी विकून मग त्या नेत्यांनी तुम्हाला असे घाणेरडे रस्ते, घाणेरडे गटारं, घाणेरडी व्यवस्था दिली की तुम्ही त्यांना नाव पण ठेवू शकत नाही, तुम्ही त्यांच्याकडून त्यांना जाब पण विचारू शकत नाहीत, अशी तुमची अवस्था झाली.
त्यामुळे हे छोटे मोठे गोष्टींपेक्षा या महाराष्ट्रातील सामान्य जनता ही अतिशय महत्त्वाची आहे. आपण सामान्य जनतेसाठी काय करतोय, संविधानाचा उपयोग काय आहे, कशामुळे आपण त्या संविधानाचा उपयोग करून घेऊन संपूर्ण संबंध मानवजातीचा, संपूर्ण तळागाळातील लोकांचा विकास करू शकतो. किती मोठं देश, किती मोठं राज्य आहे आपलं, किती मोठी अर्थव्यवस्था आहे आपली, पण ही अर्थव्यवस्था सामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाहीये. शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्यांना कर्जमाफी होत नाहीये. मुद्दे चालू आहेत की आम्हाला आरक्षण हवंय, ठाकरे बंधू एकत्र आले, नंतर मग शिंदे पळून गेले, काही नेत्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. हे अशाच गोष्टी जिकडे बघावं तिकडे ह्याच गोष्टी चालू आहेत. पण सामान्य जनतेच्यासाठी काय करतोय ही सरकार, काय करतायत याच्याबद्दल कोणच बोलत नाहीये. आणि या सर्व गोष्टींवरती सामान्य जनता म्हणून तुम्ही जागृत होणं हे अतिशय गरजेचं आहे. तुम्ही फक्त जे चाललंय ते मजा बघत बसाल, शिंदेंनी ठाकरेला टोळा मारला, ठाकरेंनी शिंदेंना टोळा मारला, devendrafadnavis यांनी शिंदेंना एकटं पाडलं, शिंदे मोठे हिंदूप्रेमी आहेत, ठाकरे मोठे हिंदूप्रेमी आहेत. तुम्ही फक्त अशाच गोष्टींमध्ये अडकून राहिलात तर तुमचा जो मूलभूत विकास आहे, रस्ते असो, शाळा असो, गटारं असो, हवेचं प्रदूषण असो, ब्रिज असो, गावामध्ये अंगणवाड्या सुरू करणं असो, शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, या अशा गोष्टींकडे तुमचं लक्ष जाणार तरी कधी? आणि हाच प्रश्न सामान्य जनता म्हणून तुम्ही सुद्धा विचारला पाहिजे, एवढंच माझी तुमच्याकडे कळकळीची विनंती आहे. एवढं बोलून ही व्हिडिओ इथे संपवतो. मित्रांनो, कुठेतरी जागं व्हा. या सर्व सिच्युएशनमध्ये तुमची पण तेवढीच चुकी आहे, तेवढी चुकी त्या नेत्यांची आहे. जर तुम्ही स्वतःचं मत विकलं नसतं तर आता ही अवस्था आली नसती. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे या संविधानाचा जर योग्य वापर केला गेला असता तर सर्वांचा विकास करण्यात आला असता. त्यामुळे कुठेतरी विचार करा की खरंच संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला, या राज्याला संविधान देऊन खरंच चूक केली का? चुकीच्या माणसांना, चुकीच्या राजकारणांना हे संविधान भेटलंय असं तुम्हाला वाटतंय का? याच्यावर तुमचं वैयक्तिक मत काय आहे मला खाली कमेंट करून कळवा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांचे डोळे उघडतील. आणि आतापर्यंत जर मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कळकळीची विनंती आहे, व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र.